हे बघा, आणि मला वाटतं आम्ही शहरात असल्यानंतर बाहेर ठिकाणी फिरायला जातो, परंतु आमच्या गावामध्येच निसर्ग आहे, त्याच्यामुळे. अरे रे खाली गेलं, अबे
तिकडे काय
हे एवढ्या लांब
अशा प्रकारे आमची गावाकडची शेती असते. ऊस बघा तो.
हा ते खाऊ शकत नाही.
खाऊ शकत नाही आपण, है ना. पावसाळा जोरात चालू आहे आपल्याकडे.
ते बघू शकता इथे.
क्या बात कर रहा है, आंबोलीच्या धबधब्याची फिलिंग आपल्याला ह्या ठिकाणी येऊ शकता. हे बघा, तर सगळे खाली आम्ही
चढतीचे मासे, चढतीचे.
चढतीचे मासे आहेत म्हणे. नमस्कार मित्रांनो, P FOR PARSHU या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आमच्या ओढ्याजवळ, म्हणजे व्हळेजवळ, व्हळेच ना.
हा होय होय
आणि माझ्यासोबत ही चिल्ली पिल्ली पण आहेत आणि एक दुसरा मोठा चिल्ला पिल्ला आहे. हे बघा, हे चिल्ला पिल्लाच आहे, कारण हे पोरग आहे बरं का, ते आमच्या वयाचं नाही आहे, त्याचा पप्पा आमच्या वयाचा आहे. काय रे, हा याचा पप्पा म्हणजे माझ्यापेक्षा पण मोठा आहे, हे तुम्ही आमच्या वयाचा म्हणाल.
हो
कशासाठी आलोय आपण?
पाणी बघू जरा, पूल कसं पाण्याने बघू, पाणी बघून होय जरा पाऊस पडलाय.
काय काय हो का?
होय
मग चला तर यांच्यासोबत आपण आज पाणी बघायचं आहे. हाच एक छोटासा पण मस्त ब्लॉग असणार आहे, जो गावच्या स्टाईलचा ब्लॉग असणार आहे आपला, बरोबर ना.
हा हा बरोबर.
हे बघा पोरं चाललेत, पुढून कॅमेरा घेतो मी आता. हे बघा, आपल्याला इकडे जायचं आहे, इकडे जायचं आहे. बघा हे पोरं आहेत सोबत. हा हे बघा, नवीन फुल बांधतायत आपल्याकडे ना रे, आणि इकडे पाणीच पाणी झाले, तुम्ही बघू शकता.
हा
पावसाळा जोरात चालू आहे आपल्याकडे.
ते बघू शकता इथे.
अरे काय ही अवस्था करून ठेवली नाही रे आपल्या फुलाची. हे बघा ओढ्याला किती पाणी आहे बघू शकता तुम्ही. हा ओढा पूर्णपणे जाम असतो बरं का पावसामध्ये, आहे की नाही.
होय
आता यंदा नवीन फुल बांधलेलं आहे, त्याच्यामुळे यंदा या फुलावरती पाणी येणार नाही असं आपण समजू, बरोबर ना.
हा होय.
खरे चिल्ली पिल्ली <laughs>
धबधबा, आंबोली धबधबा की फीलिंग इधर आएगी.
क्या बात कर रहा है. आंबोलीच्या धबधब्याची फिलिंग आपल्याला ह्या ठिकाणी येऊ शकता. फिरायला पाहिजे तर येऊ शकता आमच्या नांदुरी गावात. मग जेवण कोण देणार रे त्यांना?
फीलिंग आ रही है आंबोली.
अरे खाणं पिणं कोण देणार?
पांदन करायचं स्विगीवर.
पाण्यात पडेल व्हायचं, खाली जाऊ नको.
हो का? तुम्ही बघू शकता. अरे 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 पडशील की रे. हे थांब थांब थांब, असा शेम शेम थांबा, हा फोटो काढतोय. हा थंबनेलला फोटो एक नंबर. तिथे जावा, तिथे जावा जरा.
पाण्यात खाली जाऊ नको.
बघू शकता मित्रांनो, ओढ्यामध्ये आलेलो आहे आपण. हे बघा, अरे पाहू वरून बिरून पाणी आलं तर जायचो खाली आपण.
पाणी आलं की
हे बघा, हे नवीन फुल बांधतायत. हे बघा,
मासे कुठे आहेत?
मासे आहेत का? पाणी बघू शकता किती नितळ आहे. हे बघा, पोरांची मजा आहे. इकडे बघा ओढा, वरून जर पाणी आलं तर सगळे खाली आम्ही. बघू शकता तुम्ही, हे आमच्या श्रीमंतरावांचा चिरंजीव आहे.
हो मासे बघ.
मासे कुठे आहेत? तुम्हाला मासे दाखवतो, थांबा.
हे कांद्या उठ तुझा.
कुठे आहे मासा?
हे बघ, हे बघ,
हे बघा उड्या मारत आहेत.
मासे बघा, हा तुम्हाला दिसतायत तर बघा उड्या मारतायत.
चढतीचे मासे, चढतीचे.
चढतीचे मासे आहेत म्हणे. अरे कसं समजणार, व्हिडिओवाले म्हणतील काय कुठं मासा आहे.
निसर्ग आणि सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यातून खळखळत वाहत येणारा हा ओढा, किती सुंदर असा हा निसर्गाचा मिलाप आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, हीच तर मजा असते गावाकडं राहण्याची.
हे बघा मित्रांनो, गावाकडे राहण्याची मजा काय असते ते गावच्या पोरांना माहीत, कारण गाव आणि गावाची ती मजा आणि गावाचं जे निसर्ग, जे आजूबाजूला असणारा निसर्गाचा परिसर, त्याची मजा म्हणजे गाव. आणि मला वाटतं आम्ही शहरात असल्यानंतर बाहेर ठिकाणी फिरायला जातो, परंतु आमच्या गावामध्येच निसर्ग आहे, त्याच्यामुळे आम्हाला फिरण्याची काही गरज नाही. हाच आमचा निसर्ग आहे, हेच आमचं सौंदर्य आहे गावचं आणि हीच आमची टुरिझम टुरिझम आहे. हे बघा पोरं बघा कुठे गेले ते बघा.
पोरं काय करतायत बघूया. काय करताय रे? अरे रे खाली गेलं, अबे चप्पल गेलं. हाय हाय, काय किरवी किरवी बघताय? हे बघा खेकडे बघतायत रे बाबा, खेकडे.
माझ्यांचं काय असतं तिथं काढून
हाय काय खेकडे आहेत?
तिकडे काय
हे एवढ्या लांब नको अंधाराचं.
जाळं बांधलेलं आहे तिथे, तो बघितला तो भारी होतो.
खेकडे आहेत मित्रांनो, ह्या ठिकाणी खेकडे असतात बरं का. हे बघा बघू शकता, हा ओढा आहे आमचा आणि मला वाटतं येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये हा ओढा पूर्णपणे नदीसारखा भरलेला असेल, बरोबर ना?
होय
हे खेकडे पकडतो का?
होय, मी गुरुवांच असो हा असो कोकडे नाही पकडतो.
ह्याला विचारू, खेकडे तुम्ही गुरुवांचा असो, खेकडे नाही पकडतो हो का? हे गुरुवांचा असतो मित्रांनो, हा खेकडा नाही पकडतो
हा
मी पण गुरुवार असतो.
हो का? आणि तुम्ही खामकरांचो,
एक हम करायचो कयो पकडता
हा तुम्ही खेकडे पकडतो. आम्ही चंदगडकर,
कशात.
आम्ही चंदगडकर हाय.
हम व्हेजिटेरियन, प्युअर व्हेजिटेरियन.
आम्ही कोकण, गोवा, कर्नाटक सगळे मिक्स आहोत. हे काय? <laughs> अरे हे काय? <laughs> अरे भाय, अरे रे हे लागेल रे, हे लागेल की रे. चला तर जाऊया मित्रांनो आता.
हा झाला
हे बस करू का?
बस बस,
हो, पाय धुतायत, पाय धुतायत पोरं.
मासे मासे बस
कुठं मासे आहेत?
चौथीला मासे.
इथे मासे आहेत म्हणतात, मग मला तर दिसत नाही. त्याच्यासाठी आपल्याला जाळी घेऊन यावी लागेल.
इकडं जायचं इकडं.
हा इकडून जाऊया.
चला फोन जायचं.
चला चला मित्रांनो, आता निघूया, कारण पाऊस बिऊस जास्त वरती पडेल तर आपण सगळे अडकून पडू आम्ही, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
आपला रामराम व्हायचा इथेच.
हे देखिए आपण आ रही है इधर, आंबोली जैसी फीलिंग आ रही है.
हे बघा, हा काय काय,
आंबोली जशी फिलिंग आ रही है भाई.
घर में तो गाड़ी नहीं देते आंबोली के लिए जाने के लिए.
अरे मराठी बोल, हिंदी का मराठी?
क्या? हा मराठी मराठी बोलता हो.
हा बोल आता. आंबोली सारखे फिलिंग येते इथे.
आंबोली सारखी फिलिंग येते इथं आम्हाला. आणि आंबोली जायला काय गरज नाही आम्हाला, इथल्या इथं आम्हाला बघायला भेटते धबधबा पावसाळ.
पावसाळ्याला मला यायचं इथे भलता.
चलो
आमच्या गावी तुम्ही निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येऊ शकता.
असं जरी मी म्हटलं असलं तरी मित्रांनो, आमच्या ह्या डोंगर कपारीमध्ये बसलेलं चारी बाजून निसर्गाने वेढलेलं असं चंदगड तालुक्यातील सुंदर असं नांदुरे गाव. जर ह्या ठिकाणी तुम्हाला हा जर हा व्हिडिओ बघून यायचंच असेल तर ह्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही सुखसुविधा मिळणार नाहीत, कारण हा पिकनिक स्पॉट नाही. त्यामुळे तुम्हाला जर यायचं झालंच तर मात्र ह्या ठिकाणच्या स्थानिकांशी संपर्क साधावा लागेल, त्यानंतर यावं लागेल.
तिकडे चला, तिकडं खाली खाली चला आणि खाली स्वप्न खाली खाली बघून येतो.
चलो घर को, शाम हो गई रे.
खाली
हे जाऊया रे आता घरी.
इकडे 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 चला इकडे.
कुठे हे काय बघतोस?
त्याचे पाणी तुंबलंय, बघून घ्या.
एकाच ब्लॉग मध्ये उद्या एक बनवूया वेगळा.
हा
होय
हे बघा आता जाऊया ना.
हा
चलो.
ते पोरं बघा कुठं चाललेत.
I P L ची मॅच आहे का?
हे बघा, आम्ही कस कसलं शोधायला चाललोय.
होय का?
मी आज शिरलोय.
हे बघ, ह्यो आत शिरलाय.
अशा प्रकारे आमची शे- गावाकडची शेती असते. ऊस बघा तो, ऊस ऊस
हा काय होय का? यो ऊस वा.
हो काय ऊस मका
हे बघा त्याने काहीतरी घेऊन आला सोबत.
कणस घेऊन आला तो कणस.
अरे कंस आणले की. हे बघ ह्यो पण.
बघू शकता जून झाल्यात कंच,
अरे यार हे खाऊ शकत नाही आपण, है ना?
ते खाऊ शकत नाही. हा दर पुरस्कार
ये पुरस्कार भेटणार आहे मला. हे बघा, हे पण खाऊ.
सगळी जुनच झाल्यात. हे तो भाज केक नाही खा, भाजून तर खाऊ शकत नाही आम्ही. ते पुरस्कार पण हा जून झाल्यात खूप.
जून झालेत, जून झालेत, काय उपयोग नाही.
हे आंबोली जैसी फिलिंग आरती एक कणीस भाग.
अबे मराठी बोल रे.
अरे <laughs> आंबोली सारखी मजा कंस खाण्यात आली असती, परंतु जून आहेत कंस.
राईट.
हे बघू शकता इथं फुल आहे आणि आम्ही ह्या ठिकाणी हे बघा, ह्या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहे.
ते टाकू नको, दुसऱ्यांची कणसं असा
कंस खायचा बेत होता आता ओढ्यावरून आल्यावर, परंतु कंस जून झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे बघा, हे म्हणजे खाऊ शकत नाही आपण आता, है ना, जून झाले, पोटात चावेल काय.
घेऊन झाल्यात. हा हा
आणि हे बघा, आम्ही असं सालपड घेतो आणि असं फेकून
हो का, अरे वा जबरदस्त. आणि तिकडे आहे आपलं गाव,
दादा आणि कणीस पण.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, दोन्ही बाजूला हिरवीगार अशी शेतकऱ्याची शेती आणि दाट भरलेला हा निसर्ग, म्हणजे निसर्गाने जणू काही हिरवीगार असे शालच पांघरले असा भास झाल्याविना राहत नाही.
पुढच्या साईडला आपल्याला गाव पाहायला मिळतंय.
हा पाठीमागून आमचा नागेश, गावातला नागेश दिसतोय.
हां हा, तिथून आमचे एक नागेश आहेत, ते येत आहेत मित्र आहे बघा.
नागेश येते आलेला आहे.
हा <laughs> ठीक आहे. आणि हा निसर्ग बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि छान असा हा आमचा चंदगडचा आणि नांदुरे गावचा निसर्ग तुम्ही पाहू शकता.
हा शुभम सर, यांचा इंटरव्ह्यू घेऊ आपण. हा हे पुल पुल से आहे इंटरव्ह्यू, हे पुलावरून आले.
हा, हे फुलावरून आलेले आहेत हे बघा.
व्हिडिओ. हा, तुम्हाला पुलावरून आल्याला कसं वाटतंय?
<laughs> इथे कॉमेडी चालली आमची.
मला भारी वाटलं, कारण एक कॉमेडी हो, कारण नांदूरचा सर्वांगीण विकास होतोय ह्याच्यातच आमचं समाधान आहे.
वा वा वा,
हा, परंतु तुम्हाला कसं वाटतंय त्या इच्छेतून यायला?
धन्यवाद, thank you.
एक नंबर वाटतं. फील फील कसं आले?
हो हो, फिलिंग काही प्रॉब्लेम नाही.
फील?
मी आता दररोज गाडी घेऊन जात होतो, पण ते आता हे फुलाचं काम सुरू असल्यामुळे मी चालत जायला लागलोय आणि त्याच्या निमित्तानं माझा व्यायाम व्हायला लागला.
हा हा
<laughs>
हा, वय व्हायला.
धन्यवाद.
एक नंबर.
हो.
म्हणजे किती जेव्हा सडपातळ.
हा, म्हणूनच एवढं भारी.
हा, माझं आता पोट जरासं वाढलं होतं ते कमी झालं, एवढंच, बाकीचं काही विषय नाही.
हा. तर मित्रांनो असे होते थोडेसे कॉमेडी पण मजा मस्तीवाले आपले Gavche video, गावच्या छोट्या छोट्या मुलांसोबत व्हिडिओ होते. आणि नक्कीच जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओसाठी, तोपर्यंत बाय बाय टाटा. हां काय बोल बोल.
चांगल्या बोले.
हां चॅनलला सबस्क्राईब म्हणणार इकडे इकडे. हां
म्हणजे शुभम काय
लाईक
हां तू बोल तू बोल, तू
बोलू, लाईक करा, सबस्क्राईब करा.
तू बोल रे, मला काय माहिती.
कॉमेडी आहे.
लाईक करा आपल्या
हे बघा जबरदस्ती
बोल बोल बोल.
चॅनलला, लाईक करा, सबस्क्राईब करा.
बोलावं लागतंय.
असल्यासारखे यांचे व्हिडिओ यांचे व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ द्यायला घेणार आहे. काय बोलू इच्छिता तुम्ही?
मित्रांनो पुढचं धोरण सांगतो.
सगळं बोले.
येत्या काळामध्ये वीस हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर मी एक पॉडकास्ट इंटरव्ह्यू म्हणून चॅनलमध्ये चालू करणार आहे. त्याच्यामध्ये हा आपला एक पोरगा आहे, त्याचंसुद्धा नाव मी नक्कीच त्याच्यामध्ये ॲड करेन.
धन्यवाद, धन्यवाद.
माझ्यामध्ये आत्तापर्यंत सत्तर ते ऐंशी नावं माझ्याकडे आहेत, त्या प्रत्येकाला मी बोलवणार आहे. म्हणजे प्रत्येकजण जो आहे तो शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि गिनी चुनी मुलं आहेत त्याच्यामध्ये जे जे यशस्वी झालेले आहेत. वीस हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर ही पॉडकास्ट इंटरव्ह्यू चालू करणार आहे. त्याच्यामध्ये हा सुद्धा आपला एक तरुण पोरगा असणार आहे असं समजा, त्याच्यामध्ये एक नाव ॲड झालं असं म्हणायला काही हरकत नाही, बरोबर ना. तर चला जास्त पकवत नाही, परत भेटूया अशाच व्हिडिओसाठी. तोपर्यंत बाय बाय टाटा.
होत नाही.